आणि नानाभाऊ पटोले यांनी पत्र दिलेलं आहे की झेंडावंदन शहर अध्यक्ष या नात्याने कृष्णा रसाळ पाटील यांनी करावा असं मला पत्र दिलेलं आहे. पंधरा ऑगस्टला सव्वा आठ वाजता झेंडावंदन इंदिराभवन इथे करणार, त्याच्यासाठी आमचं बलिदान गेला तरी आम्ही ते देण्यासाठी तत्पर आहे.
इंडिया टाइम्स न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. संघर्ष करावा लागला तरी चालेल, पण पंधरा ऑगस्ट रोजी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या आदेशान्वये अंबरनाथ काँग्रेस शहराध्यक्ष या जबाबदारीतून इंदिरा भवन येथे झेंडावंदन मीच करणार, अंबरनाथ काँग्रेस शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांची प्रतिक्रिया. गत काही दिवसांपासून इंदिरा भवन येथे पंधरा ऑगस्ट रोजी होणाऱ्या ध्वजसंचलनाच्या अनुषंगाने सोशल मीडियावर अनेक गोंधळात टाकणारे पोस्ट व्हायरल झाले असून सदर पोस्टच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाचे खरे नेतृत्व कोणाच्या हाती अशी संभ्रमावस्था काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली आहे. त्याच अनुषंगाने अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांच्या माध्यमातून कोसगाव येथील त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. आगामी येणाऱ्या पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्यदिनी तब्बल पन्नास वर्षापासून काँग्रेसच्या मालकीच्या असणाऱ्या इंदिरा भवन येथे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या आदेशान्वये संघर्ष करावा लागला तरी चालेल, परंतु अंबरनाथ काँग्रेस शहराध्यक्ष या जबाबदारीतून झेंडावंदन मीच करणार अशी सूचक प्रतिक्रिया ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांनी यावेळेस दिली. गत काही महिन्यांपूर्वीच शिंदे गटात प्रवेश करणाऱ्यांना काँग्रेस पक्षाच्या मालकीच्या असणाऱ्या इंदिरा भवन येथे झेंडावंदन करण्याचा अधिकार कोणी दिला असा उद्विग्न सवाल उपस्थित करीत याबाबत उद्भवणाऱ्या संघर्षमय परिस्थिती अंतर्गत अंबरनाथ पोलीस स्टेशनमध्ये देखील निवेदन दिले गेल्याचे ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांनी यावेळी स्पष्ट केले. सदर प्रसंगी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश सचिव अनिता प्रजापती, उपाध्यक्ष गणी पिरजादे, प्रकाश पेंडील, खजिनदार गोपाल राय, प्रशासन संघटन सरचिटणीस रोहित प्रजापती, सरचिटणीस नंदू देवरे, चिटणीस शोभा बांगर, महिला शहराध्यक्षा सायरा सय्यद, सामाजिक न्याय जिल्हा सचिव लता भालेराव तसेच सदस्य राजेंद्र मिश्रा, एन एस यू I शहराध्यक्ष अर्चना माने असे व इतर अनेक काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, India Times News. शहरामध्ये संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे, काय सांगाल?
अंबरनाथ शहराचं अध्यक्ष या नात्याने पंधरा ऑगस्टचा जो झेंडा आम्ही फ फडकवण्यासाठी इंदिरा भवनची जी निवड केलेली आहे, तो इंदिरा भवन हे गेल्या पन्नास वर्षापासून काँग्रेस पक्षाची प्रॉपर्टी आहे. त्या प्रॉपर्टीवर केअरटेकर म्हणून एखाद्या शहर अध्यक्षाचं नाव असतं. तो केअरटेकर म्हणून त्यांनी जो केअरटेकर होता त्यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे आणि गेल्या अडीच तीन महिन्यापासून मी शहर अध्यक्ष या नात्याने मी काम पाहत आहे आणि त्याची जी थकबाकी होती नऊ लाख पस्तीस हजार सहाशे तीस रुपये, ती थकबाकीमध्ये मी चार लाखाचा चेक या शुक्रवारी नगरपालिकेने मंजूर केला आणि तो पास केला. त्यांची पास झाल्यानंतर ती प्रक्रिया आहे नाव चढवण्याची, शहर अध्यक्ष हा केअरटेकर म्हणून असतो, ती प्रक्रिया त्यांची एकदा आठ दिवसात होणार आणि त्या अनुषंगाने शहर अध्यक्ष या नात्याने मला प्रदेशाने नानाभाऊ पटोले यांनी पत्र दिलेलं आहे की झेंडावंदन शहर अध्यक्ष या नात्याने कृष्णा रसाळ पाटील यांनी करावा असं मला पत्र दिलेलं आहे. आणि पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन दिलेलं आहे की जे शिंदे गटाचे काही कार्यकर्ते आहेत ते अंबरनाथ शहरामध्ये गढूळ वातावरण करत आहे आणि काँग्रेस पक्षाची नाचक्की करत आहे किंवा काँग्रेस पक्षाला चांगले दिवस येत असताना हे विघ्न संतोषी लोक इतर पक्षाला धरून आमच्या काँग्रेस पक्षाची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांना आम्ही असं उत्तर या प पत्रकार परिषदेच्या माध्यमातून असं उत्तर देऊ शकतो, आम्ही पंधरा ऑगस्टला सव्वा आठ वाजता झेंडा वंदन इंदिरा भवन इथे करणार, त्याच्यासाठी आमचं बलिदान गेला तरी आम्ही ते देण्यासाठी तत्पर आहे.